swami samarth महाराजांच्या विचारांनुसार नाणे हे फक्त एक साधन आहे. याचा अर्थ नाण्याचा उपयोग माणसाच्या कल्याणासाठीच व्हावा. आपण नाण्याला आपल्यापेक्षा मोठे महत्त्व देऊ नये. स्वामी समर्थ महाराजांच्या विचारांनुसार नाणसाशी कसे वागावे याबाबत काही महत्त्वाचे मुद्दे खालीलप्रमाणे. धनार्जन करण्याची इच्छा असावी. paisa कमावणे ही वाईट गोष्ट नाही. माणसाच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी paisa आवश्यक आहे. धनार्जनाचे साधन नीतिमत्तेचे असावे. paisa कोणत्या मार्गाने कमावला जातो याचा विचार करणे महत्त्वाचे आहे. अनैतिक मार्गाने paisa कमावणे योग्य नाही. paisa साठवून ठेवू नये. paisa फक्त साठवून ठेवण्यासाठी नाही तर तो वापरायचा आहे. आपल्या गरजा भागवल्यावर उरलेला paisa गरजू लोकांसाठी दान करावा. पैशाचा अहंकार करू नये. paisa असल्यामुळे आपण इतरांपेक्षा श्रेष्ठ आहोत असे वाटणे चुकीचे आहे. paisa खर्च करताना विचार करावा. paisa कोणत्या गोष्टीवर खर्च करतो याचा विचार करावा. अनावश्यक गोष्टीवर paisa खर्च करू नये. पैशाचा योग्य वापर करावा. paisa आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी वापरावा. paisa एक साधन आहे हे लक्षात ठेवा. paisa आपले आयुष्य आहे असे समजू नये. paisa आपल्याला सुख देऊ शकतो पण आनंद नाही. निष्कर्ष. स्वामी समर्थ महाराजांच्या विचारांनुसार paisa हा एक साधन आहे. याचा योग्य वापर करणे महत्त्वाचे आहे. paisa कमावणे, खर्च करणे आणि साठवणे या सर्व गोष्टी आपण शहाणपणाने कराव्यात. अधिक माहितीसाठी आपण खालील गोष्टी करू शकता. स्वामी समर्थ महाराजांची चरित्रे वाचा. स्वामी समर्थ महाराजांच्या भाषणे ऐका. स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या. नोट: ही माहिती सर्वसाधारण स्वरूपाची आहे. अधिक सखोल माहितीसाठी आपण संबंधित तज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकता.